आता असं बोलून धनंजय मुंडेला जर मंत्रिपद दिलं तर शंभर वाल्मिक कराड होतील, हा काय प्रश्न आहे? अरे तुम्ही राजकारण करायला लागले का? तुमच्या भावाला तुम्हाला न्याय द्यायचा आहे का तुम्हाला राजकारणात प्रवेश करायचा, हा प्रश्न आता लोकांच्या मनात यायला लागला आहे.
हे जे पेड लोक आहेत त्यांच्यावर मला खरंच बोलायला लावू नका.
खरं तर संतोष देशमुखांच्या प्रकरणात आम्ही वारंवार बोललो किंवा संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली त्याला कोणीही माफी करू शकत नाही, अशा लोकांना फासावर लटकवलं पाहिजे. परंतु त्यामध्ये धनंजय मुंडेचा काय संबंध? उठलं की धनंजय मुंडे. आणि खरं तर मला आता क्यू यायला लागली त्या धनंजय देशमुखांच्या वक्तव्याची, कारण की जे धनंजय देशमुख आतापर्यंत मीडियाला बोलताना असं बोलायचे आणि आता असं बोलून धनंजय मुंडेला जर मंत्रिपद दिलं तर शंभर वाल्मिक कराड होतील, हा काय प्रश्न आहे? अरे तुम्ही राजकारण करायला लागले का? तुमच्या भावाला तुम्हाला न्याय द्यायचा आहे का तुम्हाला राजकारणात प्रवेश करायचा, हा प्रश्न आता लोकांच्या मनात यायला लागला आहे. खरं तर ह्या धनंजय देशमुखाला त्यांचे भाऊ गेले बिचारे, त्यांच्या भावा जीवानिशी गेले, त्यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, निर्घृण त्यांची हत्या झाली आणि धनंजय देशमुखची मजा चालली. मीडियासमोर यायचं, काही बोलायचं आणि कुठेतरी याच्यावर आरोप करायचे, ओबीसी नेत्यांना मलिन करायचं. खरं तर हे बजरंग सोनवणे असतील, प्रकाश सोळंके असतील, पंडित असतील, यांनी कुठेतरी यांना स्क्रिप्ट देऊन बोलायला लावायला सुरुवात केली आणि धनंजय देशमुखांना आता राजकारणात येण्याचे डोहाळे लागले, तर त्यांना स्वप्न पडायला लागलेत. झोपीत सुद्धा त्यांना आता त्याच्या भावाच्या हत्येचं त्यांना काय देणं घेणं राहिलेलं नाही. त्यांना फक्त आरोप करून राजकीय महत्वाकांक्षा वाढवण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
करून बदनामी करताय असे आरोप केले.
हे जे पेड लोक आहेत त्यांच्यावर मला खरंच बोलायला लावू नका. कारण का मी सिद्ध झालो आहे, मी संतोष अण्णा देशमुखचा भाऊ आहे. संतोष अण्णा सिद्ध झालेत ते गावकऱ्यांसाठी काम करायचे, त्याच्यामुळं आरोपीचं कोणी समर्थन करणारे किंवा पाठराखण करणारे सिद्ध झाले तर त्याचे उत्तर त्यांनी द्यावेत, मी उत्तर द्यायला रिकामा नाही.
हे असे वक्तव्य करून हे प्रकरण कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा विषय.
डायव्हर्ट कधीच होणार नाही प्रकरण. क्रूर हत्या केलेली आहे, भावाला संपवल्यावर देखील ह्यांनी त्याचा घोर अपमान केलेला आहे, त्याला त्रास दिलेला आहे. त्यामुळं हे प्रकरण डायव्हर्ट व्हायचा कुठंही प्रश्न येत नाही. ज्याच्या डोक्यात डायव्हर्ट व्हायचा प्रश्न असेल त्यांनी तो गैरसमज काढून टाकावा.